श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास तेथे ते अविश्वासाचे कारण आहे खास नामाविण सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविणमानी जग त्याचा होऊ देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख तेथेच ते दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येत कामा जाने नाही ठेविले हृदय रामा राम करून घ्या पुलासा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान द्यावे बिघडू नामात आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत मागतसे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामापायी करून घ्यावे आपणास अर्पण याहून नको मज काही एवढी भीक का घालावी भी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आढ त्यांना सारावे बाजूस एक भजावे भगवंतास नाही सत्य मानू जगी काही रामाचा आसरा जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह उठा उठी लौकिक को कोठे राहील पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जाण प्रपंचा थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जग जेठी चार वेद सहा शास्त्रे सर्व केल्या स्मृती पारायण तरी पण जो परी मन नाही झाले स्थिर तो वर कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्ष्यपूर्ण तेणे होईल समाधान नामाची धरावीकास, देहादिक प्रपंचात न भावे उदास हे सर्वसाधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहनिशी देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेविल त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास। हाच ठेवावा विश्वास रामकृपा करील राम कृपा न विसरता रघुवीर रामा तुझ्या करता राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती आजचे बोधवचन रामचरणी लावावे मन इतुके काय करावे तुम्ही थोडे फार नाही करू दुसरी आता याता यात जाण जानके जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ